हॅलो फ्रेंड्स, भुईमुगाच्या उकडलेल्या शेंगा. आत्ता नुकताच रिमझिम पाऊस यायला चालू झाला आहे, तरी पण बाजारात शेंगा विकायला चालूच आहेत. मी तर बाजारात गेले आणि शेंगा न घेता वापस आले असे कधीच होत नाही, म्हणूनच मी शेंगा घेऊन आले आहे. आणि त्या खाल्ल्यानंतर तोंडाला पण मस्त अशी चव येते. अगदी लहान थोरापासून ते मोठ्यांना पण खूप आवडतात. चला तर मग पाहूया आपण शेंगा कशा बनवायच्या ते. या ओल्या शेंगा असतात त्यांना खूप माती असते, म्हणून त्या 2-3 वेळेस पाण्यात टाकून हातावर अशा स्वच्छ रगडून घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि एका चाळणीमध्ये ठेवायच्या, म्हणजे त्या पटकन कोरड्या होतात. तुम्हाला पण आवडतात का भुईमुगाच्या ओल्या शेंगा? नक्की कमेंट करून सांगा. नंतर मग काय करायचं, गॅस चालू करायचा. त्यावरती ठेवला आहे मी एक कुकर. त्या कुकरमध्ये टाकलेले आहे 2 ग्लास पाणी आणि 4 चम्मच मीठ आणि 2 चम्मच हळद पावडर. पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत पाणी तसंच ठेवायचं आहे कुकरमध्ये. तोपर्यंत आपण शेंगांचे तोंड उघडून ठेवायचे. फक्त त्या बोटाने दाबायच्या, मग त्या लगेच फुटतात आणि एकदम जास्त त्याच्यामध्ये पाणी पण नाही जात, म्हणून त्या खूप छान आणि मऊ अशा शिजतात पण. तुम्ही पाहू शकता मला जास्त प्रेस करायची पण गरज पडत नाही, फक्त दोन्ही बोटांनी दाबल्या की लगेच त्यांचे तोंड उघडून जात आहे. अशाच आपल्याला सर्व तोंड उघडून ठेवायच्या आहेत. आणि नंतर आपण आपलं जे पाणी ठेवलेलं होतं कुकरमध्ये ते उकळलेले आहे, त्याच्यामध्ये त्या शेंगा टाकून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2-3 शिट्टा करून घेऊयात. तोपर्यंतच त्या खूप छान अशा मऊ शिजून जातात. चला तर मग आपण कुकरचं झाकण काढून घेऊया आणि शेंगा ह्या एका चाळणीमध्ये व्यवस्थित वतून घेऊयात. ते गरम आहे त्याच्यामुळे कुकर पकडताना पण व्यवस्थित कापडाने पकडा. चला आपल्या झाल्या या गरमागरम मीठ आणि हळदीच्या ओल्या शेंगा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कळवा.